सोलापूर जिल्ह्यात ज्या विकास संस्था आहेत त्यांनी जे रेशन दुकान आहे तर अशा काही रेशन दुकानाबाबत जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था तथा सावकारांचे जिल्हा निबंधक कार्यालय सोलापूर या कार्यालयाकडे तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने सर्व विकास संस्थांकडून ज्या काही विकास संस्थांचे रेशन दुकान आहे त्यांची सविस्तर माहिती मागवली असून त्यांच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये जे उत्पन्न आहे ते उत्पन्न घेतले आहे का याबाबतची तपासणी सुरू असून ज्या काही विकास संस्था असतील ज्यांनी त्यांच्या रेशन दुकानाच्या उत्पन्नाचा लेखापरीक्षण अहवालामध्ये उल्लेख केला नसेल अशा रेशन दुकानावर तात्काळ कारवाई करून बंद करण्याबाबतचे आदेश जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था तथा सावकारीचे जिल्हा निबंधक कार्यालय सोलापूर कर्तव्यदक्ष अधिकारी किरण गायकवाड यांनी दिले आहेत.
जिल्ह्यातील ज्या विकास संस्था आहेत त्यांना जे रेशन दुकान आहेत तर अशा काही रेशन दुकानाबाबत या कार्यालयाकडे तक्रारी आल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने आम्ही सर्व विकास संस्थांकडून ज्या काही विकास संस्थांना रेशन दुकान आहेत त्यांचे डिटेल्स मागवलेले आहेत. त्यांचे लेखापरीक्षण अहवालामध्ये ते त्याचे जे उत्पन्न आहे ते इन्व्हॉल्व घेतलेलं आहे का याच्याबाबतची तपासणी सुरू असून ज्या काही विकास संस्था असतील की ज्यांनी त्यांच्या रेशन दुकानाचा उत्पन्नाचा लेखापरीक्षण अहवालामध्ये उल्लेख केलेला नसेल अशा रेशन दुकानावरती तात्काळ कारवाई करून ते बंद करण्याबाबतचे आम्ही आदेश देण्यात आहे. त्यामुळे जे गरीब जनता आहे हे रेशन दुकानातील त्या मालापासून वंचित राहू नये हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. कारण विकास संस्थाला असलेलं रेशन दुकान हे संस्थेच्या माध्यमातून चालवलं जातं आणि हे गावातल्या गोरगरीब जनतेसाठी पर्यंत पोचलं पाहिजे हाच शासनाचा त्याच्यामागचा उद्देश आहे.